अतिशय बेजबाबदारपणाने राज्य सरकार वागत आहे. सामाजिक न्यायाचे 410 कोटी निधी सहज लाडली बहीण योजनेकडे वळवले गेले. याचा सर्वप्रथम ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जाहीर निषेध नोंदवतो. दलित नेत्यांना नुसतं नावापुरतं मंत्री ठेवलंय का? त्यांना गुलाम बनवण्याचा प्रयत्न होतोय का? नाहीतर मग सामाजिक न्यायाचे मंत्री या सगळ्या प्रकारावरती, या निधी वळवल्यावरती गप्प का? का कारवाई करण्यास पुढे येत नाही? हा जो निधी आहे, हा रमाई घरकुल आवास योजनेचा निधी, स्वाधार शिष्यवृत्ती, दलित वस्ती सुधार योजना निधी अभावी रखडल्या जातात, नाकारल्या जातात. अजिबात आम्ही खपून घेणार नाही. तात्काळ या घटनेबद्दल ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा जो दलित, आदिवासी, वंचित घटकातल्या, अनुसूचित जमातीच्या घटकातला हक्काचा जो निधी आहे, तो वळवण्याचं काम तुम्ही करत असाल तर हे निंदनीय आहे. हे आम्ही अजिबात खपून घेणार नाही. मोठा तीव्र लढा लवकरच रस्त्यावरता ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं दिला जाईल आणि आपल्याला कडाक्याने जाब विचारला जाईल की आमचा सामाजिक न्यायाचा निधी कुठे आहे? जय भीम.